येणाऱ्या पोलीस भरतीला शंभर टक्के स्टे लागू शकतो मित्रांनो. कोणी काहीही म्हणो, शेवटी तुम्हाला बाकीचे पण चॅनल दिसतात आणि माझे पण चॅनल दिसतात. स्टे लागण्याचे कारण असे आहे की मित्रांनो, मुलांना वयवाढ मिळणार की नाही हे कन्फर्म नाही. दुसरा मुद्दा S E B C certificate, ज्यामुळे महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी म्हटलं तरी मित्रांनो तेवढे लाखो विद्यार्थी फॉर्म भरायचे बाकी आहे मित्रांनो, S E B C सर्टिफिकेटवाले. हा मुद्दा तुम्हाला माहीत आहे. आणि कोर्टानं तारीख दिलेली आहे मित्रांनो जून महिन्यामध्ये, तोपर्यंत भरती घेता येत नाही, हे परिपत्रक निघाले आहे मित्रांनो. तर तुम्ही सांगा, गृह विभाग मोठा आहे की कोर्ट मोठा आहे, हा विचार तुम्ही स्वतः करा मित्रांनो. आणि जरांगे पाटलांनी स्वतः सांगितलेलं होतं की वयवाढ वगैरे मिळाली नाही तर आम्ही आंदोलन करणार आहोत मित्रांनो. तुम्हाला माहीत आहे बरेच जे विद्यार्थी आहे हे जरांगे पाटलांकडे गेले होते मित्रांनो. तर या कारणामुळे शंभर टक्के नाही मित्रांनो, तर एकशे एक टक्का मित्रांनो पोलीस भरतीला स्टे लागू शकतो. कोरोनामुळे जे वयवाढ गेली होती मित्रांनो, ते वयवाढ मिळण्यासाठी शंभर टक्के मित्रांनो स्टे लागू शकतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलचा व्हिडिओ हा शंभर टक्के खरा राहणार आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. मी काही लंबे लंबे दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे व्हिडिओ बनवत नाही, जेवढं मुद्द्याचं आहे तेवढंच सांगतो मित्रांनो, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ लहान होतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.